कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी करण्यासह प्रवाशांना चांगली सेवा देण्यासाठी देशातील विमान कंपन्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानाचा आधार घेत आहेत. आपल्या पंचवार्षिक परिवर्तन योजनेचा भाग म्हणून एअर इंडियाकडून कृत्रिम बुद्धिमत्तेचा व्यापक वापर होणार आहे. भारतीय विमान कंपन्यांच्या सेवेमध्ये एआय तंत्रज्ञानाचा वापर सुरू झालाय. प्रवाशांना जास्तीत जास्त अचूक आणि चांगली सेवा कशी देता येईल यावर विमान कंपन्यांकडून भर दिला जातो. एअर इंडियाकडून आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे एकावेळी 1300पेक्षा जास्त विषय हाताळले जात आहेत. तर इंडिगो एअरलाइन्सकडे 6 स्काय एआय चॅटबॉट असून त्यामध्ये असलेल्या 1.7 मापदंडाच्या माध्यमातून सहजपणे प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. हा chatbot speech to text model वापरून लिखित, टाईप केलेली भाषा आणि बोलल्या जाणाऱ्या सूचना समजू शकतो. एआयचा वापर हा एअरलाईनच्या तंत्रज्ञानातील अविभाज्य भाग बनत असून त्यातून विमान प्रवाशांना अधिकाधिक चांगल्या सुविधा मिळत आहेत, असं एअर इंडियाचे मुख्य डिजिटल आणि तंत्रज्ञान अधिकारी सत्य रामास्वामी यांनी सांगितलं.